हळू रे, हळूहळू. तीन कारवडी वीस प्लस चालणाऱ्या घरगुती गॅरंटर आहे मित्रांनो. एकदम दोन दोन दात. एकीची पाच तारीख आहे, एकीची सात तारीख आहे आणि एकीची सहा तारीख आहे. पळू द्या, पळू द्या ना, काय अडचण नाही, पळू द्या. एकदम पुऱ्या मापाच्या कारवडी मित्रांनो. काय बस बस बस, वळवा आता, वळवा. काय नाही, वळवा ना, वळवा, कुठं तरी वळवा. जाऊ द्या पुढे, जाऊ.
बरोबर मोकळा फिर हळू आहे माग.
घरगुती गॅरंटर आहे मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या. बस, हळूहळू हळू हळूहळू बस. एकदम टोक्याच्या मापाच्या गाई आहे. दहा ते पंधरा दिवस बाकी मित्रांनो. एकदम साईडला वीस प्लस वीस बावीस लिटर चालतील मित्रांनो. एकदम कासा बिसात एकदम मितळ आहे मित्रांनो. हे देखा माप बीप एकदम जातीचे, दोन दोन दात आहे तिन्ही पण. घरगुती आहे, खात्रीशीर आहे, एकदम गरीब आहे. चार बाजूला चारच सळे, एकदम गॅरंटर कारवडी. हिला पण पंधरा दिवस बाकी आहे. एकदम ए बी एस. हात घालून दाखवता का दादा? कुठल्याही प्रकारची फसवगिरी होणार नाही मित्रांनो. घरगुती गाय आहे, गॅरंटर, पूर्ण गॅरंटी राहील. बस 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 बस. चार बाजूला चारच चढायचे, गरीब आहे एकदम. बस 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 बस. एकदम बावीस चोवीस लिटर चालवल बरं का पहिलं रो. मित्रांनो, कुठल्याही प्रकारची फसवगिरी होणार नाही. लवकरात लवकर या, शंभर टक्के व्यवहार होईल, कोणालाच नाराज केलं जाणार नाही. लवकरात लवकर सोडा ना, सोडा ना. बस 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 बस. पुऱ्या मापाची, काय मापाची कारवड आहे राव. नाद खोळा ज्याच्या खुट्यावर जाईल, दहा वर्ष बदलायचं नाही बरं का मित्रांनो. पंधरा दिवस कारवडीला बाकी. चालली पहिलं होतं चोवीस पंचवीस लिटर चालेल. गॅरंटर आहे मित्रांनो, कुठल्याही प्रकारची फसवगिरी होणार नाही, पूर्ण गॅरंटी राहील. तो एकदम चा एकदम कारवडी काय तुफान आहे बापरे. बस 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 ना. काय जातीचे पाहिलं का वा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.